नमस्कार मित्रांनो, गाडीमध्ये उंदीर जाऊ नये म्हणून काय प्रिकॉशन केलं पाहिजे? बऱ्याच जणांचा मेसेज आलता की गाडीमध्ये उंदरं जाऊ नये म्हणून काय करायला पाहिजे. कसं असतं माहिती आहे का, उंदराला असं नाही की तुम्ही कानमंत्र सांगितलं आणि उंदर जायचं बंद होईल, असं नाही मित्रांनो. छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला लक्ष ठेवावं लागतील, त्यामुळे गाडीमध्ये उंदरं जाणार नाही ती. असं नाही की एक मोठी कुठली तर गोष्ट केली आणि त्यामुळे उंदरं जायची थांबतील, असं नाही मित्रांनो. एक छोट्या छोट्या गोष्टी सांगतो मित्रांनो, त्या गोष्टी पाळा, त्यानंतर तुमच्या गाडीमध्ये बऱ्यापैकी उंदराचं प्रमाण आहे ते कमी होईल. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुमच्या गाडीमध्ये खायची गोष्टी आहेत ना काय काय, म्हणजे कसं चिप्स वगैरे हे टाकायचं टाकू नका मित्रांनो आतमध्ये, त्यामुळे काय वासामुळे आत उंदरं वगैरे जाण्याचे चान्सेस असतात. सगळ्यात जास्त उंदरं आहे ती हिथलं हिथं ना एसीसाठी जी हवा जाते ना तिथनं आत जाते, तिथं जाळी मारून घ्या मित्रांनो, स्टीलची जाळी असते. उंदराचं स्प्रे पण मिळतात माहिती आहे का मित्रांनो मार्केटमध्ये, ती पण ह्या लिफ्ट ह्या ज्या बेमध्ये संपूर्ण मारून घ्या मित्रांनो. त्याचबरोबर आणखीन दोन तीन गोष्टी म्हणजे डांबर गोळी जे बाथरूममध्ये वगैरे ठेवतात ना वास येऊ नये म्हणून, त्या गोळ्या पण इथं तुम्हाला कोपऱ्या कोपऱ्यात ठेवायच्यात. इथं जर इंजिनमध्ये राहत नसतील मित्रांनो तर फडक्यामध्ये बांधून इथं वायरिंगला वगैरे बांधून ठेवायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही तंबाखू पण बांधू शकता मित्रांनो. ह्या दोन तीन गोष्टी आहेत त्या करून घ्या. त्याचबरोबर युव्हीची एक लाईट भेटते माहिती मित्रांनो, चार ते पाच हजार रुपयाला काहीतरी मशीन आहे, ती डायरेक्ट बॅटरीला कनेक्ट होती आणि युव्हीचे असं साऊंड सोडतात मित्रांनो, त्यामुळे पण उंदरं येत नाही. आणि पार्किंगमध्ये गाडी लावताय त्या ठिकाणी पार्किंग साफ पाहिजे मित्रांनो. आणि बरेच दिवस जर तुम्ही गाडी एका ठिकाणी लावून ठेवत असाल तर एक आठवड्यातनं कमीत कमी एक दोन दिवस तर तुम्ही गाडी चालू कराय चालू करायची आणि इंजिनला वगैरे गरम करायचं, कारण की उंदीर वगैरे जर असेल तर ती गाडीमधनं पळून.